नमस्कार मैत्रिणींनो, चला तर मी आज तुम्हाला सांबार कसं बनवायचं ते दाखवणार आहे. आता हॉटेलला जायची गरजच नाही, आपण घरच्या घरी सांबार बनवणार आहे. बघा, आपण इथं अर्धी अर्धा कप डाळ घेतलेली आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि दोन बारीक चिरून बटाटो घेतलेले आहेत, दोन शेवग्या शेंगा घेतलेल्या आहेत, दो एक टमॅटो घेतलेला आहे. आता आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. आधी दोन ग्लास पाणी ओतूया. आपण आता दोन ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण डाळ आधी ओतून घेणार आहे. स्वच्छ हे पकडून घ्यायची आहे डाळ. त्यामध्ये आता आपण कांदा टाकून घेणार आहे. कांदा टाकून घेतलेला आहे. आता त्यामध्ये बटाटो टाकून घेऊया, टोमॅटो टाकून घेऊया आणि शेवग्याच्या शेंगा टाकून घेऊया आणि एक दोन चमचे आपण हळद टाकून घेऊया. त्याच्यात आपण दोन चमचे हळद टाकून घेतलेली आहे. आता आपण हे कुकर लावून दोन शिट्ट्या करून घेऊया. बघा, आता आपली डाळ शिजून झालेली आहेत. आता आपण फोडणीसाठी लागणारे साहित्य बघणार आहे. बघा, डाळ किती छान अशी शिजलेली आहे. बघा, खूप छान अशी शिजलेली आहे डाळसुद्धा. बघा बघा फोडणीसाठी लागणारं साहित्य बघा. आता आपण इथं सांबार मसाला घेतलेला आहे एक चमचा, इथं जिरा मोहरी घेतलेली आहे, इथं दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, इथं थोडीसा कढीपत्ता आहे आणि इथं अद्रक लसूण कांडून घेतलेला आहे आणि इथं तिखट थोडंसं घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कसंही वापरू शकता तिखट. इथं तेल ओतून घेतलेलं आहे आपण कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे तेल. आता जिरा मोहरी घालून घेऊया, चांगली कडकडीत होईपर्यंत ही करूया त्याला. लाल भडकाची होऊन द्यायची आहे आपल्याकडे हे जिरा मोहरी. बघा, कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता टाकून घेतलेला बघा, लालसर झालेला आहे कढीपत्ता. आता मिरच्या टाकून घेऊया. मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. आता अद्रक लसूण कांद्याला बारीक कांद्याला टाकून घेऊ. ह्याच्यामध्ये थोडंसं हलवून घेऊया. बघ, छान असं कड आपण ह्यात काही वापरायचं नाही, कांदा वापरायचा नाही, टोमॅटो वापरायचा नाही, कारण की आपण शिजवतानाच टाकलेला आहे मैत्रिणींनो. बघा, आता ह्याच्यामध्ये सुहाना मसाला टाकून घेऊया. अगदी हॉटेल स्टाईलच आपण बनवणार आहे मैत्रिणींनो. आता ह्याच्यामध्ये तिखट टाकून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण शिजवलेली डाळ ओतून घेऊया.
किती छान असं घट्टच बनवायचं आहे आपल्याला, जास्त पातळ नाही बनवायचं. बघा किती छान असं सुगंध सुद्धा सुटलेला आहे बघा. बघा असंच घट्ट तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. मला घट्टच आवडतं म्हणून मी घट्टच बनवलेला आहे. बघा वाव, किती छान असं सुगंध सुटलेला आहे बघा. आता आपण मीठ टाकून घेऊया, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. पण दोन चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्ही भाताबरोबर, इडलीबरोबर किंवा डोसा कशाबरोबरही खाऊ शकता मैत्रिणींनो. बघा किती छान असा सुगंध सुद्धा सुटलेला आहे बघा. चला तर मैत्रिणींनो, माझी रेसिपी आवडल्यास तुम्हाला मला कमेंट करून सांगा रेसिपी आवडली आहे मैत्रिणींनो म्हणून. खूप छान असं सुगंधसुद्धा सुटलेला आहे मैत्रिणींनो आपल्या सांबारमध्ये बनवलेला. तुम्ही हे बनवून बघा एकदा, अगदी हॉटेल स्टाईलच आपण बनवलेलं आहे. बघा किती सुंदर असे बनलेलं आहे सांबार आपलं. बघा सांबार थोडंसं घट्टच असतं मैत्रिणींनो, मी थोडंसं घट्टच बनवलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसंही बनवू शकता. बघा एक पाच मिनटं आपण शिजवून घेऊ याला आणि नंतर खायसाठी तयार होईल मैत्रिणींनो. तोपर्यंत नमस्कार.